Yes sir.
गेल्या बावीस जानेवारीला जेव्हा पंत माननीय पंतप्रधानांनी राम मंदिर प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा सोहळा केला, त्यानंतर पूर्ण देशभरामध्ये एक वातावरण तयार झालं आहे आणि एक भक्तिभावाचं वातावरण आहे. तर तेच वातावरण आपण पुढे घेऊन जाण्यासाठी आता काही कीर्तनांची तसेच प्रसिद्ध वक्ते श्री राहुल सोलापूरकर जे शिवाजी महाराजांवर किंवा राम मंदिरां राम मंदिर या विषयावर त्यांचा चांगला अभ्यास आहे, तर या स्वरूपाचे कार्यक्रम जे आहे आपण पूर्ण जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्ण महत्त्वाच्या ठिकाणी जसं अमळनेर, चाळीसगाव, पाचोरा, पारोळा अशा ठिकाणी कीर्तन आणि याचा कार्यक्रम आपण राहुल सोलापूरकरजींचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्यासाठी प्र पत्रकार परिषद होती.
सर, मंदिर स्वच्छता अभियानासंदर्भात पण तुम्ही हे केलं करतायत, काय ते नेमकं कुठे कुठे होणार आहे?
मंदिर स्वच्छता अभियान म्हणजे हा असा त्यातला एक भाग आहे की कुठलं तरी अभियान आपण आपण जनसहभागाचं काम करतो आहोत, तर जनसहभागातले आणि आज आजच्या थीमला लागू पडणारं एक मंदिर आणि स्वच्छता हे जे दोन्ही विषय आहेत ते आपण एकत्र केलेले आहेत. आणि त्या संदर्भातून मग आपण आता ह्या सगळ्या निमित्ताने जिथे कुठे जाणार आहोत, ज्या ज्या कुठल्या गावात जाणार असो त्या त्या गावात जे जे काही मंदिर असणार आहे त्या मंदिरामध्ये आपण एक स्वच्छतेचा कार्यक्रम करू आणि त्यांना स्वच्छता किट म्हणून तिथे स्वच्छता करण्याच्या दृष्टीने काय गोष्टी आपल्याला देता येण्यासारख्या असतील त्या आपण आपण त्यांना माध्यमा प्रतिष्ठानच्या माध्यमातून देणार आहोत.
आगामी काळामध्ये तुम्ही लोकसभेसाठी इच्छुक आहेत, प्रेसमध्ये बोलतात, काय सांगणार?
चर्चा आहे सर.
हो, असं मी स्वतःच सांगितलेलं आहे, इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि त्या संदर्भातून मीच हेच जनजाती जागृतीपर कार्यक्रमसुद्धा त्याच संदर्भातून त्याचाच एक भाग आहे.
सोलापूरकर जी ज्यांचं व्याख्यान होणार आहे, तर किती लोकांची उपस्थिती राहील असा अंदाज आहे?
आपण जो काही हॉल बुक करतो आहे ते आणि शहरही मोठी मोठी आहेत, म्हणजे सोलापूरकरजींचा जो कार्यक्रम होणार आहे तो चाळीसगाव, अमळनेर, पाचोरा आणि जळगाव अशी मोठी शहरं आहेत आणि प्रत्येक ठिकाणी साधारण दीड ते दोन हजार क्षमतेचं ठिकाण असणार आहे. जळगावमध्ये छत्रपती संभाजी असणार आहे आणि पाचोऱ्यामध्ये आम्हाला आठवत नाही सध्या. अशा प्रकारे जिथे कुठे दीड दोन हजाराची व्यवस्था असतीलच आपले सगळे ठिकाण आहेत.
किती तालुक्यांमध्ये कार्यक्रम आहे नेमका?
राहुल सोलापूरकरजींचा चार तालुक्यांमध्ये आहे. जी मोठी शहरं आहेत, जळगाव एक मोठं शहर आहे, अमळनेर आणि चाळीसगाव हे तीन मोठी शहरं आहेत आणि पाचोऱ्यामध्ये पण आहे.
लोकसभेसाठी तुम्ही कोणत्या पक्षाकडून इच्छा इच्छुक आहात?
राजकीय.
भाजपमध्ये तुम्ही प्रवेश केला नाही आहे, काय सांगणार?
हो, मी सांगितलं आहे की मला भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी हवी आहे असं मी मागितलेली आहे, त्यामुळे त्याच पक्षाकडून मी उत्सुक आहे. मान माननीय मोदीजींचं काम एवढं प्रेरणादायी आहे की त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येकालाच, कुणालाही असंच वाटेल की आपण भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी करावी.
तयारी कशी?
जी.